चला भावानो फिरायला जीवाची मुंबई करायला. हां, लय दिवसातून चाललोय. ही माझी चौथी फेरी आहे. थोडीशी हवा बदल करून येऊ. लय प्रवास लांबचा आहे, तरी पण जायलाच पाहिजे, फिरायलाच पाहिजे. आपल्याला फिरायची हौस आहे. बघू थोडासा जाऊन पुढं काय भेटतंय. तुम्हाला एक एक दाखवतो कुठं कुठं गेलो, कुठं कुठं नाही गेलो. हां, सगळं दाखवतो. ट्रेन जवळून आली का असं वाटतं अंगावशीच आली. हां, बघू आता तुम्हाला दाखवतो एक एक कसा काय कुठं कुठं गेलो त्या. जाम 2 तासाच्या प्रवासानंतर आलो मी, कसा तरी पोचलो एकदाशी. लय वशाला कल लागली. तुम्हाला दाखवतो आता. हे मोठा स्टेशन आहे. इथंशीच हे 2008 साली हल्ला झालता. जाम लांब आहे, लय मोठा स्टेशन आहे. चालायला घाम फुटला. आणि ह्यो इंग्रजांच्या काळातला घड्याळ लय जुना आहे. किती सालचा आहे काय माहीत. मी पळतच का रे? ही धावपलीची ही एकमेकाच्या वरावर बसतात. आणि हे बाहेरचा गेट आहे काय बाई, इंग्रजांनी बनवलेली ही वसाहत. एवढी मोठी बिल्डिंग लाल लाल. हे बाहेरचा गेट, जाम मोठी बिल्डिंग आहे. आणि ही ती मार्केट, बाजूचेच मार्केट. ह्यो कलर बघतो भोसरीच्या. ही ती मोठी बिल्डिंग, हिला हिला काय बोलतात काय माहिती आईला. व्हिक्टोरिया हिचं नाव व्हिक्टोरिया. आता ह्यो मुंबईचा वडापाव जाम फेमस वडापाव आहे. बरा वाटला, इथे हवेशीर जागा आहे आणि वडापाव तिथे खायला एकदम प्रसन्न वाटला. ही महानगरपालिकेची बिल्डिंग आहे, जुनी आहे. मस्त एकदम गारगार वाटला, एकदम हवा पण. आणि मी माझ्या मित्रासोबत घेतला 50 रुपयाचा वडापाव. बार दिसायला मोठा होता, बरा होता, पण खाऊन कसा वाटला काय माहीत त्या माझ्या मित्राला, काय बोलला नाही कसा वाटला होता. पण नंतर मग मी बोललो मला टेस्ट करून बघू दे. आईला भिकार वडापाव एक नंबर, जाम मीठ होता त्याच्यामध्ये. पण 25 रुपये कुठं फुकट घालितो. खाऊन टाकला एकदाशी, कसा तरी जीवापोटावर खाल्ला, बास झाला. आमच्याकडे 10 रुपयाला वडापाव भारी भेटतो.